नमस्कार शेतकरी मित्रांनो आज चार ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस पाहूया नारेंगाव टोमॅटो मार्केटला काय बाजारावर मिळते अशाच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच ओजी मराठी न्यूजला सबस्क्राईब करा धन्यवाद नमस्कार दादा नमस्कार आज चार ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस नारेंगाव टोमॅटो मार्केटला काय बाजार हो मिळाला टोमॅटो बाजार आहे दोनशेपासून तर चारशे सव्वा चारशेपर्यंत साऊ साऊ चारश्वा चारशे आर्यमान आर्यमान दोन अडीच मेदूत मेघदूत जात आहे अडीचशे पासून तर साडेतीनशे रुपये नवीन वरायटी एकशे आठ ते पण मेघदूत च्या तोड्यात विकत आहे आज हाईट बाजार हाईस्ट बाजार भाव चारशे रुपये चारशे रुपये बाजार वाढतील का राहतील नाही बाजार थोडे कमी होतील कशामुळं पुढं आवक आहे नाशिक भीसिक चालू आहे ना फुल बाजार दोन अडीच तीन रुपये बाजार राहतील आज आवक कमी होते का जास्त नाही कमीच होती पण गिरे कमी होतं कशामुळे कमी होतं आज अ पावसामुळे पावसामुळं माल खराब झाले आहेत ना काय काय प्रॉब्लेम आले माल माल काय सगळे पावसाने डागी झालेत बदले झालेत पूर्ण खराब झालेत शेतकरी बांधव ना आता तू लाव नवीन लागवड कोणती करावी आता नवीन लावगड विरांग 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 आणि साऊ बाजारावर भेटते पुढलं काय सांगावं बेस्ट कोणतं राहील वरायटी विरांग विरांग धन्यवाद नमस्कार कुठून आलो आपण खानगाव खानगाव कोणती वरायटी आहे ना आज आज साऊ साऊ किती क्षेत्रात लाव कुठे क्षेत्र सहा एकर आहे एकरी खर्च एकरी खर्च कसा दोन लाख रुपये येतो परवडतं का परवडत तर नाहीच आता सध्याच्या काळ या बाजारात सुद्धा परवडत नाहीये कारण जी अतिवृष्टी झाली फार मोठा शेतकऱ्यांना फटका बसलाय आणि पाऊस हा मे महिन्यापासून चालू झालाय मे म्हणजे उन्हाळी पण फेल आणि पावसाळ्यात पण नुकसान भरपूर झालेले आहे नवीन नवीन आता आता सध्या काय बाजार भेटला आज शाह चार। आज चारशे एक रुपये दिल चारशे किती कॅरेट होते कॅरेट सव्वा तीनशे होते सव्वा तीनशे हो किती तोडा दुसरा अजून किती तोड होती आताशी दोन तोडे झाले तर अजून होती थोडे जास्त म्हणजे आहेत आता वातावरण रे क्लायमेट काय साथ देईन त्याच्यावर पावसाचं काय काय प्रॉब्लेम झाला पाऊस स्क्रॅचिंग झालं फुलगळ झाली खर्च वाढले आतून आत करून पाला टिकवावा लागतो त्याच्यामुळे मग फार नुकसान झाले अजून काय सांगा माल म्हणजे पाहिजे त्या झाडात ताकद राहिली नाही पावसामुळे आणि मग फळ पोसण्यासाठी थोडा फरक पडतोय टोमॅटो कमी निघतात कमी निघतात फुलगळ झाली ना त्याच्यामुळे माल कमी नवीन कुठली लावग नाही नवीन नाही धन्यवाद नमस्कार आज चार ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस काय टोमॅटोला काय बाजार आज टोमॅटोला बाजार भाव आज साऊला झालाय साडेतीनशे ते चारशे रुपये आर्यमान आर्यमान दोनशे पासून तीनशे पर्यंत मेघदूत मेघदूत तीनशे पासून साडेतीनशे एकशे आठ नवीन व्हरायटी ते जे मॉलचे चांगले व्हरायटीचे माल आहे ते तीनशेचं पुढे तीनशे ते चारशे रुपये लोडिंगचे माल अडीचशे ते तीनशे रुपये नवीन कुठली व्हरायटी नाही सध्या मेघदूतच चांगली येते आणि एकशे आठ हायट वाजा रो काय भेटला हाय बजाज साडे चारशे रुपये बाजार वाढतील काय शिरतात नाही असे स्थिरत राहतील बाजार तीनशे ते चारशे रुपये हीच बाजार चालतील शेतकरी बांधवांना काय सांगत काय नाही निवड चांगली करा मालाची प्रतवारी चांगली आहे ना पैसे चांगले घ्या आज किती आवक होती साधारण आवक नाही सांगता याचा होती जेम तेम चांगली बरीपैकी आवक रोजच्या जे आवक चुलनाची काय फटका आता पाऊस चालूच आहे थोडंफार नुकसान होणारच शेतकऱ्याला काय काय प्रॉब्लेम होतो टमाटोला करपा येतो डाग येतो मालाला ते निवड चांगली केल्यावर दोन पैसे शेतकऱ्याला चांगले होते जे चांगले शेतकरी ते निवड करीत काही काही लोक नाही करते नाही करते मग त्यांचे शे गाड्यावर उरून परत पैसे कमीच होते वीस रुपये मालाची परतवारी चांगली आली पैसे कोणी एक रुपये कमी करत नाही व्यापारी धन्यवाद आज चार ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस नारंग टोमॅटो मार्केटला काय बाजार रुपये चांगले माल विकले पाचशे साडेपाचशे रुपये आर्यमान आर्यमान काय दोनशे अडीचशे तीनशे जुने माले कशामुळे एवढं कमी बाजार नाही ना पुढं पुढे पण विकलं पाहिजे ना साऊ शाऊल आहे चांगली ते पण चारशे साडेचारशे पाचशे पाचशे साडेपाचशे एक शर्ट एक शर्ट जुने झाले ना मग तेच ते मेघदूत नवीन तेच मेघदूत आणि शाऊ बाजार वाटते का नाही वाढणार पुढं मार्केटला चालू झाले आता की नाशिक चालू आहे नाशिक चालू झालं ना आता म्हणून बाजार पडली थोडी बाजार पडली किती आवक होती साधारण आज आवक चांगली होती ना लोड़? काल कमी होती आवक ते परवा ते होता ना दामुळे काल आवक कमी होती ना, आज आज आवक चांगली होती चांगली पावसाचा पडला ना पावसाचा डाग पडले ना स्पॉट आता शेतकरी बांधव कुठली केली पाहिजे आता सीझन राहते म्हणजे या वेळेत टामटा बनणार नाही बनणार आता नाशिकला सीझनला राहते सीझनला राहते ना म्हणजे काय होते का नाही होते धन्यवाद नमस्कार शेतकरी मित्रांनो आज चार ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पाहूया नारेगाव टोमॅटो मार्केटला काय बाजार भेटतोय अशाच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच ओ जी मराठी न्यूजला सबस्क्राईब करा धन्यवाद มีอะไรบ้าง